दोन तीन वेळा चहा घ्यायची, ते म्हणे सप्ताच नाही तर चहा काय आता करू. मग आमची महाराजी ना अशी, आमची बहीण तशीच असेल काय ना काय हे पाहू. आपल्याकडून जायचं जमतंय म्हणून आपल्या पुढे पुढे करतात. ज्या वेळेस आपले हात टेकतील त्यावेळेस आपलेच आपल्याकडे फिरतात. जवळी चढना गा
तवरी म्हणती माझा जवरी तवरी म्हणती माझा
मानिती लहान थोर देह सुखाची आकाजा,
मानती लहान थोर देह सुखाची आकाजा.
इंद्रिय मावळली आला बागुल आजा,
इंद्रिय मावळली आला बागुल आजा.
ऐसे विपरीत झाले.
तोची देह नव्हे तुझा कैसे विपरीत झाले. तोची देह नव्हे तुझा साथ देई भगवंता पाठी पोटी नाही कोणी फिरवी सज्जन संता. आता माझी कळी चिंता देई भगवंता पाठी पोटी नाही कोणी फिरवी सज्जन संता.
स्वार्थाचे सोबती आहेत सगळे. आपल्याकडून जमतंय तोपर्यंत पुढं पुढं करतात, उद्या आपल्यावर वेळ आल्यावर कोणी पुढं पुढं करत नाही. असं ज्या वेळेला जीवाला झटका बसतो अशी माणसं पश्चातापानं परमार्थाला लागत असतात. राजा दशरथानं आता नीट रस्ता धरला सुमित्रेच्या मंदिराचा. आता रस्ता नीट आहे. माता सुमित्रा ज्या वेळेला कैकईच्या महालाकडे दशरथ चालले होते त्याच वेळेस तिने पाहिले होते. पण ती शांतीचा सागर आहे सुमित्रा. ती विचार करत होती, आपल्या मालकाला लहान्याबाई साहेबाची आवड आहे, येतील मलाही माझे मालक विचारायला येतील. तोपर्यंत तिने जीवा भावानं तना मना सगळी दशरथाची सेवेची तयारी करून ठेवली होती. तिने कस्तुरी, चंदन, नाना प्रकारचे सुगंधी द्रव्य, केशर, कस्तुरी, चंदन एकत्र मिश्र मिश्रण करून सडा शिंपला होता अंगणात. की माझ्या राजाला आल्याबरोबर आनंद व्हावा. तिनं रंगमाळा म्हणजे रांगोळी काढल्या होत्या. तिनं आपल्या हातानं फुलाच्या माळा गुंफल्या होत्या, ताटात घेतल्या होत्या. गंध, अक्षता, फुलांच्या माळा ऐन प्रमाणे.
गंध धूप दीप पुष्पाची या माळा. गंध धूप दीप पुष्पाची या माळा. धूप दीप पुष्पाची या माळा. गंध धूप दीप अर्पुणी तांबूल उभी राहे, अर्पुणी तांबूल उभी राहे, गंध धूप दीप पुष्पांची या माळा, गंध धूप दीप पुष्पांची या माळा, पुष्पांची या माळा.
सुमित्रा माता गंध धूप दीप पुष्पांच्या माळा, दशरथाच्या पूजेची तयारी केली, चौरंग टाकला आणि ती हात जोडून उभी होती की येतील माझे पतिराज. दशरथ राजा तेव्हा जेव्हा तिथं आले, कैकईचे दुःख विसरला राव, पाहून या भाव सुमित्रेचा. कैकईच्या महालात झालेलं दुःख राजा विसरले. काय भाव होता सुमित्रेचा. राजाचे पाय धुतले, राजाचे पाय पुसले, राजाला कुंकुम तिलक केला, राजाच्या गळ्यात माळा घातल्या आणि राजाच्या मुखात विडा दिला. राजाला आनंदाचे अश्रू आले. वा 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 माझी सुमित्रा. आशीर्वाद दिला, सुमित्रा तुला असा पुत्र होईल जोपर्यंत चंद्र सूर्य असतील तोपर्यंत तुझ्या पुत्राचं नाव अमर राहील. लखन भगवान की. वेळ झाला आपला आता. तुम्हाला फक्त रामायणातला लक्ष्मण तुमच्या पुढे आणून उभा करतो आणि तुमची रजा घेतो. रामायणातला एक नंबरचं पात्र लक्ष्मण. राम चाले वाटे, लक्ष्मण झाडी काटे, ऐशे बंधू नाही कोठे संसारात. या विश्वात असे भाऊ नाहीत मिळणार. वनवास रामाला होता, वनवास लक्ष्मणाचा झाला. रामाची सीता बरोबर होती वनवासात, लक्ष्मणाची उर्मिला घरी होती. कारण लक्ष्मण लक्ष्मणच. सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट हे आपले भारतीयांचे राष्ट्रीय सण आहेत. एका दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेले आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट, आणि प्रजासत्ताक दिन म्हणून सव्वीस जानेवारी साजरा होतो आपल्या देशात. त्या दिवशी लोकशाही लोकशाहीची स्थापना झाली, लोकांचं राज्य म्हणून झालंय. ते राष्ट्रीय सण साजरे करत असताना प्रत्येक ज्या काही सरकारी ऑफिस आहेत, सरकारी इमारती आहेत, त्याच्यावर ध्वजारोहण होत असतं, झेंडा फडकला जातो आणि सगळे लोक ज्याला भारतात जन्मल्याचा अभिमान असेल त्या झेंड्याला वंदन केल्याशिवाय राहत नाही. लहान लहान मुलं सुंदर सुंदर गाणे म्हणतात. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
असे गोड गाणी गातात आणि कोणी झेंडा फडकला की त्या झेंड्याला नमस्कार करतात. आपलं कर्तव्य आहे, आपण भारतीय आहोत, तिरंग्याला नमस्कार करणं आपलं काम आहे, सॅल्यूट मारणं काम आहे, कारण तो आपला तिरंगा स्वाभिमान आहे. पण ऐका ना, सगळेजण झेंड्याला नमस्कार करतात, पण तो ध्वज कशाच्या आधारावर फडकतो हे कोणाच्या ध्यानात नाही. ज्याच्या आधारावर ध्वज फडकतो त्याला ध्वजस्तंभ म्हणतात. कोणी करतोय नमस्कार त्या स्तंभाला? आपल्या ग्रामीण भाषेत एक म्हण आहे, चालती तिकडं भलती आणि दुबळ्याला कोलती. तो आकाशात झेंडा फडफड करतो, पण तो त्या स्तंभाच्या आधारावर आहे. ध्वजस्तंभ असतो, खांब खांब, त्या खांबामुळे झेंडा फडफडतो. ऐका, ध्वज म्हणजे श्रीराम आहे आणि स्तंभ लक्ष्मण आहे. लक्ष्मणाच्या स्तंभाच्या आधारावर श्रीराम नावाचा झेंडा फडफडतो. श्रीरामाचं भजन सगळे करतात, पण माझ्या लक्ष्मणाचं भजन का करू नये? लक्ष्मण हा रामायणातला एक नंबरचा पात्र आहे, कारण सुमित्रेचा आहे तो. दशरथ राजाने आशीर्वाद दिला, सुमित्रा तुला असा पुत्र होईल, राम जरी ध्वज असेल पण लक्ष्मण स्तंभ राहील. या चार पाच पात्र जर लक्ष्मण या रामायणातले काढले ना, तर रामायणात काही कसच राहणार नाही. रामायणातले महत्वाचे पात्र आहे हनुमानजी, लक्ष्मणजी, कौशल्या, उर्मिला, भरत, एवढे पात्र रामायणातून बाजूला काढा, रामायणातच काही नाही. रामायणाचा आदर्श जगापुढे जे ना, या पाच पात्रामुळे, पाच पात्रामुळे. पण मोठ्याचं नाव मोठंच होत असतं. पण लक्ष्मण फार महत्वाचा आहे. त्याच्या आईची इच्छा आहे का? दशरथ राजा विचारतात, सुमित्रा बोल प्रिये, तुला काय आवडतं? सुमित्रेनं हाताला धरलं, दशरथ राजाला पलंगावर बसवलं. आपण उभी राहिली जोडल्या करी, ना निकट ना दुरी, जास्त दूरही नाही आणि जास्त जवळ नेटापाटाने नाही, जवळच उभी राहिली, हात जोडले. तेव्हा दशरथ विचारतात, सुमित्रा काय इच्छा आहे तुझी? सुमित्रेच्या मुखातले शब्द आहेत, म्हणू नका आता. प्राणनाथा ऐसे वाटतसे जीवा, वडिलाची सेवा अहरणी. हे माझ्या प्राणाच्या प्रिय नाथा पतिराजा दशरथा, एकच आवडतंय माझ्या लहान्या मुलानं कौशल्या ताईच्या मोठ्या मुलाची रात्रंदिवस सेवा करावी. जे ज्ञानाचा पुरवठा तेच सेवा हा दारुंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळखोन, तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि अगरबत्ता करावे.
सेवा हा वाटा लक्ष्मणानं उचललेला आहे. म्हणून त्याच्या आईचीच ती इच्छा आहे की माझ्या मुलानं कौशल्याच्या मोठ्या मुलाची रात्रंदिवस सेवा करावी. हेच मागणं राजा दशरथानं वस्त्रभूषण अलंकार तिच्यावरून ववाळले आणि याचकांना दान दिले. आणि आता राजा कौशल्याच्या महालात चाललेले. कौशल्याच्या महालातली कथा अति अति अतिशय गंभीर आहे, सुंदर कथा आहे. उद्या कौशल्याचा दशरथ राजा कौशल्याचे डोहाळे विचारतील, रामचंद्र प्रभूचा, लक्ष्मणाचा, भरत शत्रुघ्नाचा जन्म होईल अशी उद्याची कथा राहील. आणि बालपणाच्या लीला उद्याच्या कथेत आपण राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नाच्या बाललीला ऐकणार आहोत. तेव्हा उद्या एक वाजेपर्यंत मी तुमच्या सगळ्यांची आज्ञा मागतो. झालेली सेवा बाईसाहेबांच्या, शिवरामबाबांच्या, विठ्ठलबाबांच्या, नथुरामबाबांच्या चरणावर, तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणावर समर्पित करतो, माझ्या गुणीजनांच्या चरणावर समर्पित करतो आणि तुमच्या सगळ्यांकडून आशीर्वाद मागून वाणीला याच ठिकाणी विराम देतो. पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. लावा आरती.